पेडणेकर कॉलेजमध्ये काहीतरी शॉपिंग करून थांबलेत वाटतं पोरा. <laughs> सगळी मुलं थांबली आहेत. चला स्वर स्वर <laughs>
त्यांची पण घे गाडी.
थंडा बिंडा घेऊन थांबली होती बघा. आम्ही पण बघला नाही पडवणा बीच, असा जो विचार चाललो की जाऊयाच. <laughs>
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. तर मित्रांनो थोड्याशा ह्याच्यामध्ये तुमका समजला असत की स्वरची ट्रिप गेलेली असा आणि ती गेलेली असा पडवणे बीच आणि पटोबा काहीतरी मंदिर आहे तकडी, मी स्वतः गेले नाही कधी आहे, आणि विमलेश्वर. तर ह्या तीन ठिकाणी गेले. आता आम्ही पण विचार केलो, आम्ही पण बघितला नाही जा ना पडवणा बीच, तर आम्ही पण जाऊया आता बघू. आम्ही काय त्यांच्या तिकडे जातल ना, आम्ही फक्त बीच बघतला मस्तपैकी आणि मस्तपैकी श्रावणीन केल्यानंतर गरम गरम आप्पे आणि त्यांची आपण थंय मजा घेतला आणि हे बघूया भेटले वाटेत तर भेटले. तर चला मगाशी श्रावणीन सांगला नसा आणि आताही आम्ही सांगताय, तर तुमचं जास्त वेळ न घेता आज तुमका या व्हिडिओत बघूक मिळतला पडवणे बीच. तकडे जावचो जो खैना तुम्ही जाऊ शकतास पडवणे बीच, एक खूप सुंदर असा बीच असा जा मी स्वतः आतापर्यंत बघले नाही, फक्त ऐकून होतंय, जा आता यांच्यामुळे आपण जातला. तर पडवणे बीच जातला आणि काय काय जे स्पॉट घेतला, जी गावा घेतला ती तुमका बघूक मिळतले. आणि जर तुम्ही त्या गावातले वगैरे खयचे असलास, पडवण्यातले असलास, वाड्यातले असलास, तर तुम्ही सांगा कमेंटमध्ये की आम्ही थंयसुले, आमका कमेंट वाचूक बरं वाटत. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करताय. बीचवर जाऊन मस्त गरम गरम आप्पे आणि चटणी खातला. तर आता ऑलमोस्ट आमची तयारी सगळी झालेली असा, आप्पे घेतला आणि जाऊया डायरेक्ट पडवणे बीच. का कसा जाऊचा खैना जाऊचा तर मी तुमका डायरेक्ट जामसंड्यातनं दाखवतलंय, कारण जामसंडे आता सगळ्यांका माहिती आहे. आता जामसंड्यातनं पडवणे बीच का कसा जायचं हे आम्ही तुमका थंय आता दाखवतलंय. श्रावणीन सगळा घेतला आणि सामान मस्तपैकी भरून हा पाणी घेतलंय आणि आपली गाडी रेडी आहे.
पाणी घेतलंस ना? चलो.
चलो चले. तुमका ना मी डायरेक्ट कसा जाऊचा ना पडवणे बीच का जामसंड्यातून दाखवतोय, कारण जामसंडा सगळ्यांका माहिती आहे, एक कॉमन लोकेशन असा, त्याच्यामुळे. चावी दे. <laughs> चला बाप्पाचं नाव घेऊन आपल्या एक छोट्याशा जर्नीला सुरुवात करूया.
जय सचिन
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर हे बघा आता हे आपण जामसंडा दिला, जरा जामसंड्याची बाजारपेठ पण बघा. आणि जामसंडे नेहमीच गजबजलेला असता, म्हणजे बाजारपेठ जरा मोठी आहे जामसंड्याची देवगड बाजारपेठेपेक्षा.
मी असं कम्पेअर करत नाही कारण देवगड पण आमचाच हा, जामसंडे पण आमचाच हा, पण जामसंड्याची बाजारपेठेच्या दृष्टीने बघशाल ना तर ही मोठी आहे.
आमची जामसंड्याची बाजारपेठ मोठीच आहे,
आणि हे बघा हाय ना आता ना एक right हा ही का बोला आधी हाय ना राईट साईडचा जो पडेल का जाणार रस्तो हा बरोबर रिक्षा स्टँडच्या अपोजिट का हाय ना आपण घेऊन जाणार आहोत आता राईट.
Take the next right onto Maharashtra State Highway four.
आणि या टोटल ना आमच्या घरापासून तेरा किलोमीटर आहे आणि हा जामसंड्यातनं साधारण किती दहा एक किलोमीटर होतं.
दहा एक किलोमीटर होय.
Continue on Maharashtra State Highway four for five kilometers.
तेव्हा तर सरळ रस्तो ना पडेल, विजयदुर्ग, आंबेरी पूल तुमका जायचं असत, रत्नागिरी, लांजा या साईडने तुम्ही जाऊ शकता, शॉर्टकट असा ह्यो. तर ना आता आपण जातलो सरळ पडवणे बीच का, आम्ही लोकेशन टाकलेली असा. ए, पमू पम्या तू
हो दादा ते
हो दाखव का व्हिडिओ मी.
दादा
तर मित्रांनो आता तर तुम्ही कोकणात फिरता असता, तुमका मी मागच्या व्हिडिओत पण सांगितलेलं आहे काहीच्या तरी की दोन्ही साईड का तुमका मस्तपैकी मोर दिसतलो, जो आपलो देवगडचो राजा असा तो आता येता, तर त्याचो सगळं मोर आणि एक दोन एक दोन ह्याच्यातच महिन्यातच तुमका ती चव चाकूक मिळतली.
मामी
तर आता सगळीकडे कसा कीटकनाशका फवारणीचं काम वगैरे चालू असा या बघा, दोन्ही साईड का गाड्या दिसतात तुमका बघा. आणि पूर्ण कलमा मोहरलेली आहेत मस्तपैकी. यावर्षी दणकावून आंबे खाऊया. तर आता आपण ना वाडातरच्या ब्रिजवर पोहोचू, तो पण एक मस्त लोकेशन हा. जर तुम्ही फर्स्ट टाइम येत असणार तरी तुमका लोकेशन आवडात. हे बघ, ह्यो आता वाडातरचो पूल,
या बघा तुमका भारी नजारे बघूक मिळतले.
खाली हनुमान स्वारींचं मंदिर आहे, आता दिसता ना तर हनुमान स्वारींचं मंदिर असा.
हा आणि आपली वाडातरची खाडी हा, ही खाडी तुमका सांगते खयची ती.
होय
आम्ही ज्या शौरा नदीक आंघोळ करू जाताव ना, ती ही नदी पुढे येऊन ही खाडी बनता समुद्राक मिळाली की.
होय
हनुमान स्वारींचं मंदिर छानपैकी.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आणि अशी आजूबाजू कशी घरं आहेत मस्तपैकी. छान असं लोकेशन आहे, येऊन तुम्ही फोटो बिटो शूट करू शकता भारीपैकी. अशी खाडीच्या बाजूक अशी घरं आहेत.
एकदा तुम नाही ह्याच्यात नको बोलूया आपण तर एक्सप्लोर नाही नाही हा कारण का
बोलाच नको. तर तुम्ही बघू शकता आता एक मस्त सुंदर असा गणपती मंदिर दिसणारा तुमका वाड्यातला.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, छानपैकी असं मंदिर हा.
आणि हायनाच तुम्ही पुढे गेलास ना, हा ही का बोला आधी
In five hundred meters, turn left onto Vimaleshwar Temple Road.
काय
माझ्या दाखव.
हा
हायनाच तुम्ही पुढे गेलास ना की विमलेश्वर का जावचो रस्तो हा, थंयनाच आपण पडवणे बीच का जातला. तर हायना बघा तुमका बोर्ड दिसतला विमलेश्वर मंदिर म्हणून. थंयना आपण आता लेफ्ट माझा लेफ्ट साईडीक असा आता.
विमलेश्वर मंदिर पण इकडे नाही हा पूर्ण हा काहीतरी.
Take the next left onto Vimaleshwar Temple Road.
हा ये बघा ह्यो रस्ता.
हे बघा ह्यो रस्तो असा आणि अगदी रस्तो तुम्ही ह्या केलास ना की एक साधारण सातशे आठशे मीटरवरच मंदिर असा आता.
आम्ही एकदा पावसात दिलेला श्रावण महिन्यात, भारी होता. हे ह्याने येईली
मस्त. हा पा पावसात
Continue on Vimaleshwar Temple Road
असती पण आम्ही
पावसात मस्त वाटतं.
for two kilometers.
आम्ही दोनदा इल्ला वाटतं ना, एकदा आपण तिघा इल्ला ना.
होय होय, एकदा श्रावणात इल्ला ना जातलो आता नंतर.
पाणी कसं तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा विमलेश्वर मंदिराची ही कमानी असा. आणि मंदिर पण तुमका दाखवता इकडून मागसून.
आणि मंदिर पण खूप सुंदर हा मित्रांनो.
हे बघा ह्या मंदिर हा.
या मंदिर हा ह्या खाली हा मित्रांनो मंदिर आपण रस्त्याने जाताना दिसता.
हा हा या खालती हा, म्हणजे ह्यो मंदिराचो कळस हा. आणि मस्त असं मंदिर आहे आतमध्ये छानपैकी सगळा शंकरांचा मंदिर.
तर मित्रांनो जर तुम्ही मॅप टाकतास ना पडवणे बीच, तर तुमका ना आधी एक दुसरो रस्तो दाखवी, तो घेऊ नको.
इकडे एक कमानी असा.
विमलेश्वर वरना जो जाताना रस्तो तो रस्तो चांगला, त्या रस्त्याने जावा तुम्ही. नाही जात
ते बघा काकी शेणी थापतात, पावसाची तयारी. आता शेणी बिणी थापून ठेवणार, मग ते पावसात स्टोअर करून ठेवणार मस्तपैकी.
ते तापून बिपून मस्तपैकी सुकून ठेवतले.
का शेणी आहेत ते, भाकऱ्यो नाही होत, भाकऱ्यो किती मस्तपैकी मस्तपैकी सुका.
आणि पण मस्तपैकी सुकाक नको तरच. अरे भाकऱ्यांचो काय संबंध, सुक सुकले तरच जळतले. हे बघा एक छोटीशी घाटी लागतली, ती घाटी चढा निलास ना की पुढे दोन फाटे निघतले. उजव्या साईड का नाही जायचं आपण. हे बघा तुमका दाखवतोय डायरेक्ट
मोर बघा कलमांचो कसलो लागलो तो भारी.
Take the next left onto Vada, Padwani Road.
वादा पदवानी कडे पडवणे.
पदवाने म्हणता. हे बघा राईट का जायचं नाही आपल्या, आपण आहे ना लेफ्ट मारलो
मग आपण त्यांना येणार होतो संकेत बरोबर. हय काय घुसायची गरज
काही ना
Continue on Vada, Padwani
नव्हती समजला.
काही नाही येणार होता,
Road for four kilometers.
तकडेच गेला असं डायरेक्ट बीचवर जायना, डायरेक्ट बीचवर गेला असता.
काही बोला नको.
इकडे बंगलो बघा जबरदस्त, समर्थ कृपा बंगलो आयो
जय सद्गुरू. सद्गुरू कृपा असली की ते होय श्री बैठकीतलेच आहेत.
बघा जबरदस्त.
आणि समोर बघू शकता तुमका आता कॅमेरा किती जस्टिफाय करता माहित नाही माका. तर मित्रांनो व्यवस्थित असला, वारो नसलो, पक्षी नसले तर मी तुमका ड्रोन मध्ये दाखवतोय.
हे बघ इकडे कसला तरी मंदिर पण आहे. पोरा काय आमची दिसत नाही होत.
वेळ अजून जावचा बघ किती, चारशे मीटर अजून जावचा.
ते बघा रस्तो जर तुम्ही इकडे येतास ना, गाडी जरा पाठीमागेच लावला असतं तरी चालेल. रस्तो काय एवढं चांगलो नाही, नवीन ड्रायव्हर असला तर तुमका काय जमाचा नाही तेवढा. ते कसे हेवी ड्रायव्हर असल्यामुळे जमान जाता.
खई घालता आम्ही गाडी. हा दिसले. अरे पण हे इथे का आले, आम्ही येणार होतो ना इथे.
आम्ही येणार होतो ना इथे. काय यार फालतूगिरी यार, शी यार.
वाईड अँगल ठेवू नको.
माका भीती वाटतं टीचर विद्या टीचर मला चालले.
हे बाबा माझ्या शूटिंग कर.
पाठी पाठी घे, पाठी घे. अरे बघा आणि हे बघ होत आणि आमका आता झझर चालली होत असं वाटतं बघा. हे बघा झझर चालली होत.
आम्ही चाललो पुढे, आम्ही चाललो पुढे. तर मित्रांनो बीच तर मस्तच दिसता.
पळान गेला त्यांच्यापासून लांब.
आम्ही सांगला तुमका डबो देऊ की ना, आमचा काय नव्हता.
<laughs> तुमच्यासाठी.
तर मित्रांनो बीच बघा काय जबरदस्त हा तो, मस्त. मी फर्स्ट टाइम बघतोय, श्रावणी फर्स्ट टाइम बघता. पाटरा पाटरा. तर मित्रांनो आम्ही आहे ना काय ठरवलं माहिती आहे, आता येताना ना आमका सप्तकोटेश्वर सप्तकोटेश्वर थंय विमलेश्वरच्या थंय ना पुढे येयला ना थंय आमका सप्तकोटेश्वर मंदिर दिसला. आणि ही माहेरकडनं म्हणजे हेंची हेंचो कुलदेवता शिंद्यांचो कुलदेवता, तर म्हटलं हाताबरोबर थंय पण पाया पडूया.
आम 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 शिंदे कुल शिंद्यांचं कुलदैवत.
आणि हय पडवण्यामध्ये ना अजून एक मंदिर हा फेमस फटोबा म्हणून, तर थंय पण आपण जातलो, थंय पण दर्शन घेऊया आणि आपण निघूया. आता आधी नाश्तो करूया, नाश्तो. मित्रांनो अकडी ऊन हा, सावली होती ती मुलांनी घेतल्यानी हा, त्याच्यामुळे आता आम्ही काय ठरवलं गाडीतच मस्त की नाश्ता करूया. हे बघा आम्ही बीचवर ना आता गाडीतच नाश्ता करतो, कारण आपल्या काही सावली नसा, सावली हा पण ते कशी सगळी मुलं बसलेत ना. पण तुम्ही जर अशा खायच्या अनोळख्या ठिकाणी बाहेर वगैरे खई खाना खातास तर थोडंसं त्याच्यातला काढून तुम्ही बाहेर टाकायचा आणि ह्या टाकू विसरू नको. तू का कसे बनवलेत मी, भारी ना?
जबरदस्त बनवलास.
अरे कुकिंगमध्ये आपलं हात कोणच धरू शकत नाही. थांबा मित्रांनो मी पण खाऊन घेतोय ना, तर या संपवून टाकीत.
मित्रांनो, ड्रोन शूट वगैरे तुम्ही जे बघितलं असते, मस्तपैकी मुलं एन्जॉय करत होती.
ते बघा आता आमका कॅडबरी पण मिळाली आम्ही आमकडे गेल्यामुळे.
आणि आमका कॅडबरी पण मिळाली, दोन मिळालेत, म्हटलं आम्ही एकच खाऊया
एक आम्ही घराकडे फ्रीज मध्ये ठेवून खाव.
कडक करून. मस्त. वा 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 वा.
हा उगाच खबर गावलो आमका.
<laughs> चल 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 जा आतमध्ये. काय काय होय होय सांगितलेलं आहे, सांगितलेलं आहे, जा जा.
होय होय सुटल्यावर
अरे आता दुसऱ्याकडे जायचंय, दुसऱ्या स्पॉटवर जा. अरे सांगून झालंय, आतमध्ये जा, गाडीत जा, बस जा. हे बघा, हा बघा श्रावणी पण मदत करूक लागला थंय. आता इकडनं ना फटोबा मंदिर हा, आता नक्की आपण मी पण बघले नव्हतं, तर आपण जाऊया थंय आणि मस्तपैकी दर्शन घेऊया. आणि मुखर्जी इकडे बघ. <laughs> ए धावू नका. चल आपण ह्या ब्राह्मण फटोबा मंदिर आहे बघ.
गेला तर झालं सगळं.
तर या बघा श्रीदेव ब्राह्मण फटोबा मंदिर असा. आणि हैसुल्या गावातल्यांकडे जर ह्यो व्हिडिओ पोचलो असत असत कोण तर नक्की सांगा आमका की आमच्या गावातलो व्हिडिओ म्हणून. तर हे बघा आम्ही पहिल्यांदा फर्स्ट टाईम ह्या मंदिरात येता, म्हणजे ह्या जागेवरच आम्ही फर्स्ट टाईम येता.
शंकराच्या मंदिरात येवचा ब्राह्मण देव म्हणजे तसाच.
म्हणजे श्रा श्रावणीचो अकडे येवचो विषयच येत नाही, मी देवगडात असून अकडे पहिल्यांदा येत आहे.
मग आम्ही काय लंडनला राहतोय काय? उघडतच राहतोय ना.
लंडनवासी. तकडनं गेट असा. मंदिर नवीनच आहे ना, म्हणजे ह्या केलेलं असतं कलर वगैरे हल्लीच ह्या झालेला असताना. सुंदर असा मंदिर आहे मित्रांनो. खायच्या साईडने जाऊया ह्या. तर आज सोमवार हा आणि आज आपण मस्तपैकी महादेवांचा दर्शन घेतला आहोत. कारण ब्राह्मण मंदिर म्हणजे महादेवांचाच मंदिर असा. ओम नमः शिवाय.
येवचाच होता कोणत्या तरी मंदिरात. आता शॉर्टकटनेच जाऊया घरात. ते तू सांगतोस ते पिंडी घाल हेच ना.
हा होय.
जय सद्गुरू. डोळे बिळे सांगत ना.
ओम नमः शिवाय, जय श्रीराम. तर मित्रांनो या बघा मस्त सुंदर असा मंदिर हा श्रीदेव ब्राह्मण फटोबा मंदिर. खूप बरा वाटला आमका.
ह्या वाडा
म्हणजे असं ते वाडा वाडाच लागत असताना ना असा.
वाडेकरांचा काहीतरी मंदिर असा या म्हणून म्हणतो.
होय होय, मस्त वाटलं मंदिरात येऊन फर्स्ट टाइम. तर या बघा आता आपण गेलेला होता श्रीदेव ब्राह्मण फटोबा मंदिर आणि जो पहिला मेन जुना मंदिर होता तर ह्यासाठी का, तर त्या मंदिराच्या पण दर्शनासाठी आपण जात आहोत. आणि मुलांका वाटतं सगळ्यांका वरांड्यात बसवलं नाही. अविनाश असा आमच्यावर आज
आणि श्रावणी
आणि श्रावणी ही असतेच, कारण चॅनलच त्यांचं असल्यामुळे ते असणारच. तर या बघ याचा मेन जो ओरिजिनल मंदिर होता ना श्रीदेव फटोबा मंदिर, तर हय असा आणि त्या ब्राह्मण मंदिर होता.
ता ब्राह्मण.
तर आता आपण हय पण तुमका हय पण दर्शन घेऊया आणि जाऊया.
हो, ब्राह्मण पटोबा.
रेंजच नाही. कसं लावणार गेम?
होय बघा आता आम्ही ह्या मंदिराकडनं घरी जातो. ह्यांची की पिकनिक चालून दे. काय श्रावणी?
हो.
चला तर चला. हे बघा आता आम्ही आहे मस्तपैकी सुंदर असं दर्शन घेऊन. सोमवारचं आमचं दर्शन झाला, खूप भारी वाटलं, शांत वाटतं अगदी मंदिरात. तर आता आम्ही निघता. हा का मिळाले दादा, नाव कसा? सतू हैसुलेच. तर आम्ही पहिल्यांदा येईल या मंदिरात. हा जुना ना खूप. होय ना, मस्त वाटला मंदिर आणि तुमच्याशी भेटान पण बरा वाटला. आणि आपले सबस्क्रायबर पण आहेत, आपले व्हिडिओ बघित असं असेच व्हिडिओ बघित राहा. <laughs> चला निघता. हा
तर तुम्ही पडवण्याक येतास बीच म्हणजे बीचवर येतास, इकडे पडवण्या गावात येतास तर इकडे फटोबा मंदिर हा, ब्राह्मण देव मंदिर.
फटोबा मंदिर, राम मंदिर त्यांचा पर
हा ब्राह्मण देव मंदिर म्हणजे दोन मंदिर आहेत, एक ब्राह्मण देव मंदिर हा आणि एक फटोबा मंदिर हा. तर तिकडे येऊ विसरू नको, मस्त दर्शन घ्यावा, छान असं मंदिर हा. म्हणजे असं तुम्ही कधी जागृत देवस्थान हा.
आणि खूप जागृत असा मंदिर असा आणि महादेवांचा मंदिर हा. आणि आज आमचो लकीली आज सोमवार होतो आणि आमचा आज खूप छान असा महादेवांचं दर्शन झाला, जा आम्ही तुमकाही घडवला.
तर आज अमावास्या म्हणून बाळूमामांचा कोंडाम्यात बाळूमामांचा मंदिर हा. तर तिकडे खर खूप लोक येतात, भाविक येतात. तर त्याच्यामुळे ते आमच्या स्टॉपला थांबतात, त्यांना पाण्याची थंडाची गरज लागतली म्हणून आम्ही दुकान उघडतो, सोमवारचं बंदच असतं.